सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींना नमस्कार. सध्या शिक्षक बदली प्रक्रियेसाठी दोन हजार पंचवीसचं पोर्टल अपडेट होत आहे आणि त्यामध्ये नुकतेच शिक्षकांच्या प्रोफाईल अपडेट करण्यात आलेले आहे. परंतु महाराष्ट्र शासनातर्फे दिनांक अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी व्ही सी घेण्यात आली आहे आणि त्या व्ही सीमध्ये शिक्षक बदली प्रक्रिया दोन हजार पंचवीस संदर्भानं महत्त्वाचे काही अपडेट आलेले आहेत. त्या अपडेटबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. आजचा हा व्हिडिओ सर्व गटशिक्षणाधिकारी, बदली संबंधाने काम करणारे तंत्रस्नेही तसेच सर्व कार्यरत शिक्षक यांच्यासाठी सदर माहिती जाणून घेणं अत्यंत आवश्यक असणार आहे. म्हणजेच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशी माहिती बघणार आहोत की या अगोदर बदली प्रोफाईल आपण अपडेट केलेली आहे, परंतु अजून काही शिक्षकांच्या बदली प्रोफाईल्स अपडेट करावयाच्या बाकी आहेत किंवा काही चुका झालेल्या आहेत, त्या दुरुस्त करण्याची संधी आपल्याला गट शिक्षणाधिकारी तसेच बदली संबंधाने काम करणारे तंत्रस्नेही आणि सर्व शिक्षकांना जाणून घेणं अत्यंत गरजेचं आहे. यातील सर्वात पहिला मुद्दा आपण बघणार आहोत तो म्हणजे असा की सर्व जिल्ह्यांनी आपली गोल्डन फाईल डाउनलोड करावी. त्यातील ॲक्टिव्ह शिक्षक आणि इनॅक्टिव्ह शिक्षक, निलंबित शिक्षक, शिक्षण सेवक, सेवानिवृत्तीसाठी एक वर्ष राहिलेले शिक्षक या सर्वांची संख्या पडताळून घ्यावी. ही सूचना गट शिक्षणाधिकारी किंवा तंत्रस्नेही शिक्षकांना आहे, जे तालुका स्तरावर बदली पोर्टल संबंधानं काम करतात आहे त्यांसाठी असणार आहे. त्यांना ही गोल्डन फाईल, आपल्या पंचायत समितीची गोल्डन फाईल डाउनलोड करून घ्यायची आहे. आणि आपण शिक्षक किंवा कुठल्या शाळेत कार्यरत असाल तर आपण सुद्धा त्या गोल्डन फाईलमध्ये ॲक्टिव्ह आपली प्रोफाईल आहे किंवा नाही हे सुद्धा पंचायत समिती स्तरावर जाणून घ्यायचं आहे. यातील दुसरी महत्त्वाची सूचना अशी आलेली आहे की निलंबित शिक्षक इनॅक्टिव्ह असतील, म्हणजेच मागील काही कालावधीपासून काही शिक्षक निलंबित असतील आणि त्यांना इनॅक्टिव्ह केलं असेल तर त्यांना ॲक्टिव्ह करून घ्यावायचे आहे. फक्त करंट वर्किंग म्हणजे कार्यरत शिक्षक शिक्षकांची संख्या चुकू नये म्हणून त्यांना ॲक्टिव्ह करावे, त्यांना बदली प्रक्रियेत भाग घेता येणार नाही. ही महत्त्वाची बाब या ठिकाणी जाणून घेणं गरजेचं आहे. निलंबित शिक्षक फक्त ॲक्टिव्ह करावायचा आहे, परंतु त्यांना बदली प्रक्रियेमध्ये कुठलाही सहभाग घेता येणार नाही. तसेच वन युनिटमध्ये म्हणजेच संवर्ग एक मध्ये सुद्धा त्यांची बदली होणार नाही. जरी ते संवर्ग एक, दोन, तीन, चार मध्ये येत असतील तरी कुठल्याही संवर्गातून निलंबित शिक्षकांची बदली करता येणार नाही आहे. त्यानंतर बघूया तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच सेवानिवृत्तीला एक वर्ष राहिलेले शिक्षक इनॅक्टिव्ह केले असतील तर त्यांना ॲक्टिव्ह करावे.
मागील काही कालावधीमध्ये आपल्याला तीस एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत ज्यांची सेवा म्हणजेच समाप्त होणार होती त्या सर्व शिक्षकांना इनॅक्टिव्ह करण्यात आलेले होते. म्हणजे ज्यांना एक वर्ष राहिलेलं आहे त्या सर्व शिक्षकांना इनॅक्टिव्ह करण्यात आलेलं होतं. त्या सर्व शिक्षकांना आता तालुका स्तरावरून ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे आणि सोबत त्या शिक्षकांनी सुद्धा या गोष्टीकडे विशेष लक्ष द्यायचं आहे ज्या शिक्षकांना एक वर्ष बाकी राहिलेलं आहे, म्हणजे ज्यांची सेवानिवृत्तीची तारीख तीस एप्रिल दोन हजार सव्वीस पर्यंत असेल तर त्यांनी आपली प्रोफाईल ॲक्टिव्ह केली किंवा नाही हे जाणून घेणं गरजेचं आहे. त्यांची या अगोदर इनॅक्टिव्ह केलेली प्रोफाईल आता ॲक्टिव्ह करून घ्यायची आहे. तसं बी ओंना सं बी ओंशी संपर्क साधून आपण आपली प्रोफाईल ॲक्टिव्ह करून घ्यायची आहे. त्यांना फक्त विशेष संवर्ग एक मधून बदली हवी असेल तर अर्ज करता येईल, इतर कुठलेही टॅब त्यांना उपलब्ध होणार नाहीत. तसेच विशेष संवर्ग एक व्यतिरिक्त कुठल्याही यादीत त्यांचे नाव येणार नाही. म्हणजे ज्यांना एक वर्ष बाकी आहे अशा सर्व शिक्षकांना फक्त संवर्ग एक मधल मधूनच बदली करता येईल, संवर्ग एक मधून बदली करता येईल, अन्य कुठल्याही टॅब्स त्यांच्यासाठी ओपन नसणार. यातील चौथा महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच जात प्रवर्ग खुला आणि नियुक्ती प्रवर्ग ई डब्ल्यू एस असेल तर व्हॅलिडेशन करण्यात आलेले आहे. म्हणजे या अगोदर प्रोफाईल अपडेट करण्यात आलेले आहे आणि त्या ठिकाणी व्हॅलिडसुद्धा करण्यात आलेले आहे, तर अशा शिक्षकांचे प्रोफाईल एडिट करून सबमिट करून घ्यावे. हा मुद्दा सर्वात महत्त्वाचा आहे. आणि यावर्षी पवित्र पोर्टलमध्ये ज्यांची नियुक्ती झालेली आहे, म्हणजे या मागील दोन तीन वर्षामध्ये ज्यांची नियुक्ती झालेली आहे त्या सर्व शिक्षण सेवकांनी विशेष बाब लक्षात घ्यायची आहे की ज्या संवर्गामध्ये आपली नियुक्ती झालेली आहे, जरी आपला प्रवर्ग इमाव असेल, खुला असेल, म्हणजे जातीचा प्रवर्ग जरी असेल पण नियुक्तीचा प्रवर्ग जर आपला ई डब्ल्यू एस असेल तर आपल्याला त्या ठिकाणी नियुक्तीच्या प्रवर्गामध्ये ई डब्ल्यू एस हे ऑप्शन सिलेक्ट करून प्रोफाईल व्हॅलिड करून घ्यायचे आहे. तसं माननीय बी ओंशी आपण संपर्क साधून आपली प्रोफाईल एडिट करून घ्यावी आणि सबमिट करून घ्यावे. यानंतर यातील सर्वात महत्त्वाचा म्हणजे पाचवा मुद्दा तो म्हणजे दोन हजार बावीसमध्ये जे शिक्षक अधिकारप्राप्त शिक्षक होते व ज्यांना बदली मिळाली नव्हती अशा संदर्भाचं पत्र होतं आर अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस आणि सोळा एप्रिल दोन हजार पंचवीसचा की ज्यांना बदली मिळालेली नव्हती अशा शिक्षकांना दोन हजार पंचवीसच्या बदलीमध्ये पुन्हा संधी देण्यात येणार आहे. त्या सर्व शिक्षकांची यादी जिल्हा परिषद कार्यालय पंचायत समिती स्तरावर पाठवणार आहेत किंवा पाठवलेली आहेत. सर्व जिल्ह्यांनी आपली यादी पडताळून घ्यावी व सुधारित यादी आम्हाला पाठवावी. पोर्टलवर पुन्हा बदली अधिकारप्राप्त शिक्षकांची यादी प्रसारित केली जाईल. आम्हाला म्हणजे शासनाला पाठवली जाईल आहे जिल्हा स्तरांवरून आणि जिल्हा स्तरावरून पाठवलेली सर्व यादी ही राज्यस्तरावरून अपडेट करून बदली पोर्टलला ती यादी प्रकाशित केली जाईल, प्रसारित केली जाईल. ही प्रामुख्याने बाब लक्षात घ्यावी. दोन हजार वीसमध्ये बावीसमध्ये जे शिक्षक अधिकार प्राप्त शिक्षक होते त्यांच्यासाठी महत्त्वाची सूचना देण्यात आलेली आहे. त्यानंतर सहावा महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच गट शिक्षणाधिकारी यांना शिक्षकांची माहिती अद्ययावत करण्यासाठी पोर्टलवर टॅब खुला करून देण्यात येईल, तेव्हा शिक्षक गट शिक्षणाधिकारी यांनी आपल्या तालुक्यातील शिक्षकांची माहिती अद्ययावत करून घ्यावी. जसे की बऱ्याचशा महिला भगिनींच्या आडनावांमध्ये चूक असतं तर ते त्या ठिकाणी बदल असतं, तर ते बदल झालेलं असेल तर तसं आडनावात आपण बदल करून घ्यावा. त्यासोबत विद्यमान क्षेत्र म्हणजेच करंट एरिया, जॉईनिंग डेट जो आहे त्या ठिकाणी काही चुका झाल्या असतील तर त्या बदलवून घ्यायच्या आहेत. सोबत मॅरिटल मॅरिटल स्टेटस जो आहे ते आपल्याला बदलवून घेण्याची संधी असणार आहे. लिंग चुकलेलं असेल तर ते सुद्धा आपल्याला एडिट करता येणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजेच की इतर कुठलीही माहिती असेल, युडायस नंबर असेल, शाळा असेल, कुठलीही माहिती चुकलेली असेल ती सुद्धा माहिती आपल्याला अपडेट करून घेण्याची संधी असणार आहे. आणि ही सर्व माहिती आपल्याला दोन दिवसामध्ये पूर्ण करून घ्यायची आहे. त्यातील सातवा महत्त्वाचा मुद्दा, शिक्षक इनॅक्टिव्हचे ॲक्टिव्ह केले असतील तर त्या शिक्षकांचे सुद्धा प्रोफाईल बी ओ फोर्स ॲक्सेप्टन्समधून ॲक्सेप्ट करून घ्यावेत, ही बी ओ स्तरावरची सूचना आहे. त्यानंतर डेटा अपडेट व करेक्शनची फेज तीन दिवस चालू राहील, ज्यातील आज एक दिवस गेलेला आहे. तेव्हा सर्व जिल्हा व पंचायत समिती स्तरावरील आपली माहिती अद्ययावत करून घ्यावी. ही जिल्हा परिषद आणि सोबत पंचायत समिती स्तरावरच्या तंत्रस्नेही शिक्षक आणि कर्मचाऱ्यांना ही सूचना आहे, त्यांनी ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यातील नववा आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजेच ह्या सर्व बाबी झाल्यानंतर वेकेन्सी अपडेट चालू होतील आहे, तेव्हा सर्वांना सूचित करण्यात येते की माहिती वेळेत आणि अचूक अद्ययावत करून घ्यावी, की वॅकन्सी चालू झाली की डेटा अपडेट फेज बंद होईल याची सर्वांनी नोंद घ्यावी. म्हणजे एकदा की वॅकन्सी अपडेट होणं सुरू झालं तर आपल्याला कुठलीही माहिती एडिट करता येणार नाही, आपली प्रोफाईल अपडेट करता येणार नाही. म्हणून आपण बी ओ स्तरावरून आपली प्रोफाईल अपडेट करून घ्यावी. कुठल्याही चुका असतील आपल्या मोबाईलला आपण बदली पोर्टल एकदा ओपन करून बघा, त्यामध्ये कुठल्याही चुका असतील तर पंचायत समिती स्तरावर आपण कळवून त्या अपडेट करून घ्यावात आणि आपले प्रोफाईल लवकरात लवकर दोन दिवसामध्ये पूर्ण करून घ्यावी. कुठली जर बदली संबंधाने शंका असेल तर आपण कॉमेंट बॉक्समध्ये सुद्धा विचारू शकता. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल आपलं धन्यवाद. आशा करतो की या व्हिडिओमध्ये घेतलेले सर्व मुद्दे आपल्याला समजले असतील.